मित्राणी धनधान्यानी प्रजानाम समत्तिनीव जननी जन्मभूमिश्च स्वर्गादपि गिरीयसी. अर्थात मित्र, धन आणि धान्य या जगात अत्यंत सन्मानित आहे, परंतु माता आणि मातृभूमी स्वर्गापेक्षाही श्रेष्ठ आहे. नमस्कार मंडळी, Aika Ho Aika मराठी पॉडकास्टमध्ये मी शार्दूल तुमचं मनापासून स्वागत करतो. Aika Ho Aika मराठी पॉडकास्टच्या सर्व दर्शकांना व श्रोत्यांना भारतीय गणतंत्र दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. मित्रांनो, भारत हा प्राचीन संस्कृती आणि परंपरांचा देश आहे, ज्याने हजारो वर्षे वसुधैव कुटुंबकम अर्थात हे सर्व विश्व आमचे कुटुंब आहे या वाक्यांशाच्या सहाय्याने समस्त विश्वाला शांती, सहिष्णुता आणि ज्ञानाचा संदेश दिला आहे. परंतु ब्रिटिश साम्राज्याच्या अधीन गेल्यानंतर भारताला अनेक दशकं गुलामगिरीचे जोखड सहन करावे लागले. या गुलामगिरीतून मुक्त होण्यासाठी असंख्य स्वतंत्रता सैनिकांनी आपल्या प्राणाची आहुती दिली आणि त्यांच्या त्यागामुळे आज आपण स्वतंत्र आणि गणराज्याच्या रूपाने जगतो. भारत हा शूरवीरांचा देश आहे, ज्यांनी नेहमीच आपल्या मातृभूमीसाठी बलिदान देणाऱ्या वीरांना जन्म दिला आहे. इतिहास साक्ष आहे की जेव्हा केव्हा आसुरी प्रवृत्तींनी भारतावर हल्ला केला आहे तेव्हा इथल्या भूमिपुत्रांनी आपल्या पराक्रमाने त्या संकटांना परतावून लावलं आहे. मग ते महाराणा प्रताप, छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज, झाशीची राणी लक्ष्मीबाई यांसारखे पराक्रमी योद्धे असो किंवा स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर, नेताजी सुभाषचंद्र बोस, भगतसिंग, सुखदेव थापर, शिवराम राजगुरू यांसारखे स्वतंत्रता सेनानी असो. भारताच्या मातीने अनेक शूरवीर घडवले आहेत. ब्रिटिश साम्राज्याने दीडशे वर्षाहून अधिक काळ भारतावर राज्य केले. सतराशे सत्तावन्न मधील प्लासीच्या लढाईपासून ब्रिटिशांनी हळूहळू आपल्या साम्राज्याचा विस्तार केला आणि भारतीय संसाधनांचे शोषण केले. या परकीय राजवटीत भारतीयांची स्थिती अत्यंत दयनीय होती. परंतु अठराशे सत्तावन्न सालच्या स्वातंत्र्य संग्रामाने भारतात स्वातंत्र्याची ठिणगी चेतवली. झाशीची राणी लक्ष्मीबाई, तात्या टोपे, नानासाहेब यांसारख्या वीरांनी ब्रिटिशांविरुद्ध शौर्य दाखवले. अठराशे सत्तावन्न नंतर स्वातंत्र्य चळवळीने अधिक संघटित रूप घेतले. एकीकडे महात्मा गांधींनी अहिंसा आणि सत्याग्रहाच्या तत्वांवर आधारित चळवळ उभारली, तर दुसरीकडे स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर, नेताजी सुभाषचंद्र बोस, भगतसिंग, सुखदेव थापर, शिवराम राजगुरू यांनी सशस्त्र क्रांतीच्या जोरावर चळवळ उभारली.
पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी भारत स्वतंत्र झाला. पण हे स्वातंत्र्य टिकवण्यासाठी, देश चालवण्यासाठी एका मजबूत संविधानाची गरज होती. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नेतृत्वाखाली भारताचे संविधान तयार करण्यात आले. सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी संविधान अंमलात आले आणि भारत एक प्रजासत्ताक देश झाला. या संविधानाने प्रत्येक भारतीयाला समान अधिकार, स्वातंत्र्य आणि बंधुभावाची हमी दिली. दरवर्षी सव्वीस जानेवारीला भारतभर गणतंत्र दिवस मोठ्या उत्साहाने साजरा केला जातो. नवी दिल्लीतील राजपथावर भव्य संचालन हा या उत्सवाचा मुख्य भाग असतो. भारतीय लष्कर, नौदल आणि हवाई दलाचे संचालन, विविध राज्यांचे सांस्कृतिक दर्शन घडवणारे चित्ररथ, तसेच विद्यार्थी आणि कलाकारांचे सादरीकरण या कार्यक्रमाचा हिस्सा असतो. याशिवाय राष्ट्रपतींच्या उपस्थितीत ध्वजारोहणाचे कार्यक्रम होते आणि ते राष्ट्राला संबोधित करतात. गणतंत्र दिवस आपल्याला लोकशाही मूल्यांचे महत्त्व समजावून देतो. संविधानाच्या माध्यमातून आपल्याला समानता, स्वातंत्र्य, न्याय आणि बंधुतेचे अधिकार मिळाले आहेत. या दिवसाने प्रत्येक भारतीयाला आपापल्या जबाबदाऱ्या आणि कर्तव्यांची जाणीव करून द्यावी लागते. गणतंत्र दिवस केवळ एक सण नाही, तर आपल्या राष्ट्राच्या आत्मसन्मानाचा आणि प्रगतीचा प्रतीक आहे. आजही आपण या दिवसाला नुसते साजरे न करता संविधानाने दिलेले स्वातंत्र्याचे योग्य उपयोग केला पाहिजे आणि आपले देशसेवेचे कर्तव्य ओळखले पाहिजे. थोडक्यात, भारतीय गणतंत्र दिवस हा आपल्यासाठी एक प्रेरणादायी दिवस आहे. ती आपल्याला देशासाठी प्रामाणिकपणे कार्य करण्याची आणि आपल्या संविधानाचे पालन करण्याची आठवण करून देते. त्यामुळेच प्रत्येक भारतीयाने या दिवसाचे महत्त्व ओळखून देशाच्या प्रगतीसाठी योगदान द्यावे. तर मंडळी, आजच्या पुरतं एवढंच. आशा आहे की तुम्हाला आमचा हा पॉडकास्ट अवश्य आवडला असेल. आवडला असेल तर आमच्या पॉडकास्टला लाईक व शेअर करायला विसरू नका व खाली असलेल्या कमेंट बॉक्समध्ये आपले मत व विचार मांडण्यास अजिबात संकोच करू नका. Aika Ho Aika मराठी पॉडकास्टच्या पुढील अपडेट जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद.